मिरज शहराच्या शास्त्री चौक, रजा मशीद परिसरात आज एक अत्यंत धक्कादायक घटना घडली. एका लहान शाळकरी मुलावर त्याच्याच घरासमोर भटक्या कुत्र्यांनी हल्ला चढवून त्याला गंभीर जखमी केल्याची घटना समोर आली आहे. या हल्ल्यामुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले असून पालकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. सदर घटना ही केवळ एका बालकावर झालेला हल्ला नसून महापालिका प्रशासनाच्या गंभीर निष्काळजीपणाची थेट परिणती आहे, असा ठपका नागरिकांकडून ठेवला जात आहे. शहराच्या हृदयस्थानी अगदी महापालिकेच्या कार्यालयासमोर सुद्धा भटक्या कुत्र्यांचे टोळके बेधडक फिरताना दिसत आहे आणि तरीही प्रशासन हातावर हात ठेवून बसलेले आहे. डॉग व्हॅन नेमकी फिरते तरी कुठे? कुत्र्यांवर उपाययोजना का नाही? प्रशासनाची जबाबदारी कुठे? हे सर्व प्रश्न आता थेट जनतेच्या तोंडी आहेत. या घटनेमुळे महापालिकेच्या डॉग कंट्रोल यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. शहरभर भटक्या कुत्र्यांचा त्रास दिवसेंदिवस वाढत असून लहान मुले, वृद्ध नागरिक, महिला यांचा जीव धोक्यात येतोय. महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी तात्काळ याची दखल घ्यावी, निष्काळजी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी आणि डॉग व्हॅन नेमकी कुठे आणि किती वेळ कार्यरत असते याचा सखोल आढावा घ्यावा, अशी मागणी संतप्त नागरिकाकडून मोठ्या प्रमाणावर केली जात आहे. मिरज शहरातील ही असह्य परिस्थिती बदलण्याची जबाबदारी आता प्रशासनावर आहे, अन्यथा रस्त्यावर उतरण्याची वेळ जनतेवर येईल, असा स्पष्ट इशारा अनेक सामाजिक संघटनांनी दिला आहे.
काल माझा भाचा शाळेत जाऊन येत असताना तर काही कुत्र्यांनी हल्ला केला आहे. तर हे बघा, घाण इथलं असलं घाण पडलंय. तर अजूनपर्यंत आम्ही डॉग व्हॅन ऐकतच आलोय, तर अजूनपर्यंत या प्रशासनाने काहीही काम केलेलं नाही आहे. आणि दोन हात, दोन इथला हात आणि इथला हात पूर्ण म्हणजे पूर्ण लचकं तोडलेलं आहे त्या हाताचं. आणि जे काय पण ते माझ्या भाच्याचं झालं ते तर त्याचं महानगरपालिका जबाबदार असतील. आणि थोड्या दिवसात जर बंदोबस्त नाही झालं तर हेच कुत्रे महापालिका प्रशासन सोडण्यात येईल, तसा मी इशारा देतो.